आता ताईंच्या गणपतीची आरती झाली, प्रसाद घेतला आणि प्रसाद घेऊन आम्ही निघालो देवदर्शनाला. वर्षातनं एकदा तरी आम्ही सगळे देवदर्शन करून येतो. आता गणपतीचे चालू आहे, त्याच्यामुळं आम्ही म्हणलं आता महडला जाऊन येऊया. महडला सुद्धा आम्ही वर्षातून एकदा महडला जातोच. आता आलोय आम्ही मंदिरात, त्या ह्याच्यात प्रवेश केलेला आहे. आता म्हणलं गाडी पहिली पार्किंगला लावूया. पार्किंगला सुद्धा बघा टू व्हीलरला 10 रुपये आहे आणि फोर व्हीलरला 30 रुपये आहे पार्किंग. मग ते आपलं पार्किंग वगैरे देऊन गाडी पार्क वगैरे केली आणि पार्क करून आम्ही निघालो.
जान्हवी, जान्हवी.
थोडं चालायला लागतं. चालत चालत आम्ही पोचलो चप्पल स्टँडच्या तिथे. चप्पला वगैरे काढल्या. मंदिरात आत प्रवेश करण्याच्या आधी पाय वगैरे धुतले तिथे. पाय वगैरे धुवून आम्ही मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ प्रवेश केला. प्रवेश करून गर्दी खूप खूप नव्हती एवढी. हे महादेवाचं मंदिर बघा, छोटंसं शिवलिंग. आणि कसं आहे, आता सगळ्यांच्या घरी गणपती असल्यामुळं एवढी फारशी गर्दी नव्हती, कारण दर्शन पण लवकर झालं. 10 मिनिटाच्या आत आमचं दर्शन पण झालं. तर मग मोबाईल आतमध्ये अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मग बाहेरूनच फुटेज वगैरे घेतला आम्ही. दर्शन वगैरे करून आम्ही दोघे निवांत बसलो. तर त्यातल्या पुजाऱ्याने आम्हाला हा बघा एक छान असा हार दिला आम्हाला. इतका छान होता ना, मला खूप आवडला तो हार. मग हे बघा, हे विदेशातले लोक आहेत, त्यांच्यासुद्धा हातात आपली गणपती बाप्पाची मूर्ती आहे. म्हणजे आपल्या बाहेरच्या लोकांनी सुद्धा आपली संस्कृती वगैरे सगळं आपलं स्वीकारलेलं आहे. असं बघितलं ना कधी कधी खूप छान वाटतं. पण आपल्याच माणसं आपण एवढे हे करत नाही देवधर्माच्या बाबतीत, जेवढे बाहेरचे करतात. हे आता जो हार आणलेला त्या पुजाऱ्यांनी आपल्याला जो दिलता तो आपण आपल्या लक्ष्मीला लावलेला आहे आमच्या गाडीला.
तन्वी येताना या पूर्ण येताना प्रवास तिनं झोपून काढलाय ना, आता इतकी एनर्जी आली एक नाही तिला. आता पूर्ण बघा घरी जायपर्यंत ती अशीच थांबणार.
जेवण चांगलं आहे.
जाता जाता आम्हाला पण भूक लागलेली, कारण का आम्ही काही नाश्ता वगैरे करून निघालेलो फक्त.
हम्म? कोणत्या
मग मस्तपैकी धाब्यावर असं जेवण वगैरे केलं, रोटी, पनीरची भाजी, अजून एक कोणती तरी भाजी होती, परत डाळ खिचडी. जान्हवीला राईस पाहिजे होता नुसता, तनूला डाळ खिचडी पाहिजे होती. सगळ्यांच्या मनाचं एक आहे. आता यांची बघा मस्ती बघा मी कशी केली आहे. त्यांनी म्हणले आपण मस्ती करूया त्यांची, त्यांना सोडून इथं सोडून त्यांना जाऊया.
चल.
तनू तनू बघा. <laughs> तनू राहिली पाठी.
पळ लवकर, पळ लवकर, लवकर पळ, लवकर पळ. येस आहे, तू माग बसायची आणि
<laughs> आता आम्ही निघालोय परतीच्या मार्गावर घरी. पण घरी जाताना पण एक असं छानसं मंदिर लागतं बघा, पंचायतन म्हणून मंदिर आहे नढाळच्या इथे.
डोक्यात नाही आणि
इतकं छान आणि स्वच्छ मंदिर आहे ना ते. तुम्ही जर एकदा कधी गेला नाही मुंबई पुणे ओल्ड हायवेने, तेव्हा तिथे लागतं बघा जातानाच.
हम्म?
कुणाला जरी विचारलं तरी सांगतील ते कोणच्या इथेच आहे. एवढं स्वच्छ आणि इतकं सुंदर मंदिर आहे ना, खूपच छान. इथं आधी एंट्री करायची, आपलं नाव, मोबाईल नंबर काय असेल तो लिहायचा आणि इथं आतमध्ये असा प्रवेश करायचा.
चला या.
इतकं स्वच्छ सुंदर इतकं भारी आहे ना मंदिर. हे प्रथम आपल्याला साईबाबाचं मंदिर लागतं. असे 5 मंदिर आहेत पंचायतांमध्ये. पहिलं आहे ते साईबाबाचं आहे, दुसरं आहे ते आपलं गणपती बाप्पाचं आहे मंदिर, तिसरं आहे ते हनुमान मंदिर आहे, आपल्या मारुती रायाचं मंदिर आहे, चौथं आहे ते महादेवाचं मंदिर आहे तिथलं नढाळेश्वरामधलं, आणि पाचवं जे मंदिर आहे ते हे बघा, हे शिवलिंग आपलं महादेवाचं. आणि इथलं आपण दर्शन घेऊन आपण गेलेलो आहे पाचव्या मंदिरात. पाचवं मंदिर आहे आपल्या भवानी मातेचं, तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे.
गणपती ना.
इथे पण आपण तुळजाभवानी मातेचं मंदिर घेतलं. इथं आलं की एवढं प्रसन्न वाटतं की नाही. आम्ही जेव्हा जेव्हा एक ओल्ड पनवेल हायवेला गेलो, ओल्ड हायवेने मुंबई पुणे हायवेनं जर जेव्हा गेलो तेव्हा आम्ही इथे नक्की येतो.
पाया पड.
इतकं इतकं प्रसन्न वाटतं ना. मग कंटाळा पण आलेला, मग चहा पण घेतला. चहा पण असा फ्रीमध्ये आहे तिथे, आणि वडापाव वगैरे आहेत, स्नॅक्स आहेत. आपलं चहा फ्रीमध्ये होता, वडापाव 10 रुपयाला होता. पण इतका छान हा परिसर बघा, इतका स्वच्छ आहे ना, तुम्हाला कुठेच घाण दिसणार नाही, कसलीच आहे, कुठे पाणी सांडलेलं दिसणार नाही, कुठे चहाचे कागद वगैरे काही दिसत.
होते गार होते बाहेर.
एक दिवस तुम्ही नक्की अवश्य भेट द्या. दर्शन घेऊन परत आम्ही निघालेलो आहे घरी. घरी जाता जाता तर मला आपण डीमार्टला थोडं सामान घेऊया, कारण का आम्हाला थोडं सामान पण घ्यायचं होतं घरासाठी. तो ते सामान घ्यायला आम्ही डीमार्टमध्ये निघालो. डीमार्टमध्ये गेल्यावर तिथे सुद्धा पोरींनी अशी मस्ती करत होत्या की नाही, काय घ्यायचं काय नाही काय घ्यायचं. त्याच्यामुळं खूप पोरीने खूप वैताग दिला. पहिला रात्री असं बॅग वगैरे आपलं लॉकरमध्ये ठेवल्या, छत्री वगैरे ठेवली लॉकरमध्ये आणि परत आतमध्ये ट्रॉली घेऊन गेलो. तर इथे पोरींचे बघा इतकं कुठलं सामान घेऊ, हे बिस्किट, इतके बिस्किटं पाकिट उचलले की नाही त्यांनी. पण त्यांना माहीत आहे हे काय आतमध्ये जेव्हा बिलिंगला जातो ना आम्ही तेव्हा सगळं हे काढून ठेवलं.
बस.
ह्यांना काय भरायचं असतं नाही त्यांना भरून देतो आम्ही. आणि जेव्हा तिथे चॉकलेट वगैरे काय कॅडबरी वगैरे घेतलेलं असतं ते सगळं आम्ही काढून ठेवून देतो.
ते नाही आपलं बाळा. ठेवते.
हे आम्ही सॉल्ट हे असलं वापरतो आम्ही, काय बोलते त्याला, रॉक सॉल्ट हे यूज करतो आम्ही. थोडे मसाले वगैरे घेतले आणि हे बघा हे छोटंसं सामान घेतलं, कारण का जास्त नव्हतंच आम्हाला घ्यायचं. मग ते सामान वगैरे घेऊन आम्ही आलो घराकडं, आमच्या होम स्वीट होमकडे.
नाही तर मग.
आजचा छोटासा mini vlog कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा. Tata, bye bye, good night, see you.